Case number 002. लेखक Sayali Kedar. भाग 10. हातातली चिठ्ठी बघून निरंजन अपसेट झाला. ही केस सिरियल किलिंगची आहे हे सिद्ध व्हायच्या आतच ती त्याच्या घरात शिरली होती आणि शिवानीच्या हातात ती चिठ्ठी होती. मानसीच्या बॉयफ्रेंडला कळव की घराबाहेर पडू नकोस. नंबर आहे का त्याचा? शिवानी काहीही बोलली नाही, पण तिने मान हलवली. मानसीला सुद्धा सांग घराबाहेर पाऊल टाकायचं नाही आणि पवारकडे त्या माणसाचा नंबर देऊन ठेव. त्यांना लोकेशन ट्रॅक करावी लागेल त्याची. काय नाव आहे त्याचं? शिवानीला या विषयावर बोलणं कानकोंड होत होतं. जाऊ दे ना निरंजन, या चिठ्ठ्या खरंच सिरियसली घ्यायच्या असतात का? हो, कारण एकाड एक दिवस माणसं मरतायत या माणसाच्या हातून. हा जो कोण आहे तो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स करणाऱ्यांना धरतोय. एनिवेज शिवानी, तो नाव नाही सांगितलंस त्या माणसाचं. सोहम. शिवानीच्या तोंडून कसं बसं ते नाव फुटलं. निरंजनचे लगेच पुढे येणारे प्रश्न टाळत शिवानी आत जायला लागली. असं सांगतात नाव शिवानी? पूर्ण नाव सांग. फक्त सोहम म्हणून ओळखायला तो काय माझा काका लागतो की मामा? चुलत भाऊ. यापुढे मात्र तिला एकही क्षण निरंजनला फेस करणं शक्य होईना. शिवानी निरंजनकडे न बघता घाईने आतल्या खोलीत निघून गेली. धांडे आणि पवार HR मॅनेजरसाठी CEOच्या केबिनमध्ये गेले. मॅडम, मिळालं का कोणी? या आमच्या ॲडमिन हेड यांच्याकडे अटेंडन्सचा संपूर्ण डेटा असतो. आज जर कोणी गेलं असेल तर ती आमच्या हॉस्पिटलची नर्सच. बाकी कोणाला एंट्री शक्यच नाहीये. मी स्वतः सगळ्या एम्प्लॉईजना ॲक्सेस कार्ड ग्रांट करते. ॲक्सेस कार्डचा सगळा हिशोब परफेक्ट असतो आमच्याकडे. पवारचा पेशन्स संपत चालला होता. तुमच्याकडे फाईल असेल ना इश्यूड ॲक्सेस कार्ड्सची? ऑफकोर्स आहे. बघू. धांडे आणि पवार खुर्ची ओढून बसले आणि इतक्यात एक असिस्टंट नर्स धावत खोलीत आली. ॲडमिन हेडच्या कानात काहीतरी पुटपुटली आणि एक पॅनिक वेव्ह आल्यासारखं वातावरण निर्माण झालं. काही इश्यू झालाय का? धांडेने विचारलं. हॉस्पिटलच्या लिफ्टमध्ये रक्ताच्या थारोळ्यात एक बॉडी सापडलीय. What? Identity कळलीय का? हो, आमच्या हेड नर्स. सगळ्या फ्लोर्सचे CCTV, head नर्सचा फोन, त्या आधी कोणत्या रूममध्ये होत्या आणि कुठे चालल्या होत्या, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन घेऊन मला क्राईम लोकेशनवर भेटा. धांडे आणि पवार लिफ्ट नंबर 3च्या दिशेने लगेच निघाले.
निरंजन पोलीस स्टेशनमध्ये शिरला आणि थेट फोन टॅपरकडे गेला. त्याच्या डायरीमध्ये उमा आणि शंतनूच्या कॉल्सच्या बऱ्याच कमी एंट्रीज होत्या. हॅलो. निरंजनने रिपोर्ट घेत धांडेला कॉल लावला. हॅलो धांडे, शंतनूच्या फोन कॉल्सचे रेकॉर्ड्स तुम्ही नीट बघितले होते ना? सर, पवार बोलतोय. इकडे क्रायसिस झालाय. काय? हेड नर्सला लिफ्टमध्ये स्टॅब केलं सर. She is dead. तुम्ही येता का लगेच सर? तुम्ही आणि धांडे दोघं आहात ना तिकडे, करा हँडल. निरंजनने फोन ठेवला आणि लगेच शंतनूला फोन लावला. तुम्हाला चिठ्ठी आली आहे का धमकीची? मरायचं नसेल तर पटकन बोला, हो का नाही? हो. उमा कोण लागते तुमची? कलीग आहे सर. मग तिला का आली ही चिठ्ठी? उमाला पण चिठ्ठी आली आहे? तुमचं अफेअर आहे तिच्याशी की दुसऱ्या कोणाचं आहे? सर प्लीज मला यातून बाहेर काढा, मी कधीच भेटणार नाही तिला. तिचं नाव पूर्ण सांगा. उमा मेहेंदळे. मी सांगतो ते करायचं. सर, सर मी काहीही केलेलं नाहीये. It's of no use Shantanu. तुमच्या सारवासारवीत मला काही इंटरेस्ट नाहीये. तुम्ही काय केलंय ते मला पुराव्यांसहित डिटेलमध्ये माहिती आहे. सो तुम्ही आता या प्रकरणात क्लिअरली अडकलात. उगाच यातून अंग काढण्यासाठी फालतूचे प्रयत्न करू नका. सर, मला खरंच माहिती नाहीये कोणी चिठ्ठी पाठवली, पण आम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मी सांगतो तसं करा. आत्ताच्या आत्ता उमाला कॉल करायचा आणि सांगायचं की तुम्ही तिला बाहेर भेटताय. ती तुम्हाला भेटायला तयार झाली की मला वेळ आणि जागा.
Sample complete. Ready to continue?